पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की येळकोट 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 येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही.
आरक्षण आरक्षण एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी.
पुढे निघायचं आहे आणि जो कोणी आमदार खासदार पाठिंबा देणार नाही त्याच्या ऑफिसच्या बाहेर आपण निश्चितपणे निषेध करू शकतो, पण विनाकारण त्या कुठल्याही घोषणा देऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
बाहेर बाहेर जरा असं सारखं बाहेर या ना, बाहेर बाहेरच्या साईडला या ना.
पसरून उभा राहा.
सारखं असं मागं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की येळकोट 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 येळकोट
जय. जय मल्हार. जय मल्हार.
एसटी आरक्षण, एसटी आरक्षण
झालंच पाहिजे.
एसटी आरक्षणाची अंमलबजावणी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी येळकोट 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 येळकोट.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय मल्हार.
आज धनगर समाजाच्या वतीनं एक शिष्टमंडळ आलेलं आहे. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या निमित्तानं आलेले आहेत. जालन्यामध्ये जे दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली जे कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत एस टी आरक्षणाच्या बाबतीत, त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून संमती दिली मागितलेली आहे. शंभर टक्के लोकसंमती.
साहेब, जरा मोठ्यानं बोललं तर बरं होईल.
कोणत्याही कोणत्याही समाजावर.
अन्याय होणार नाही याची काळजी सरकारही घेत आहे, देवेंद्र फडणवीस घेत आहेत, सर्व नेते घेत आहेत. याच्यावरती मला वाटतं रीतसर शिफारस पत्र मी राज्य सरकारला पण सादर करतो आणि विधानसभेच्या वेळेस सुद्धा ही मागणी मांडणार.
धन्यवाद, धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद. येळकोट येळकोट.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.